माझा मित्र साहेबराव ठाणगे हा 7/7 77 आणि 3 25 फक्त पार केलेले आहेत, अजून तरुण आहे. पहिली गाठ मला पडली त्यावेळी त्या बँकेमध्ये फार मोठ्या पदावर होते, मुंबई बँक. आणि आम्हाला त्याच्याकडे जायला आवडायचं, म्हणजे अरुण, मी म्हणा, नलेश पाटील म्हणा, अशोक म्हणा, कारण त्याच्याकडे कार होती आणि कारमध्ये आम्ही सगळे बेकार बसून आम्ही हिंडायचो, खूप हिंडायचो. आणि पहिली गाठ माझी पडली त्यावेळी केळवे माहीमला एक कोमसापाचं संमेलन होतं दुसरं, आणि तिथे बँकेचा काहीतरी रिसॉर्ट होता आणि त्यात साहेबांनी कविता म्हटली. आणि त्यावेळी सगळा जमाना असा, म्हणजे अशोक आमचा व्यंग कविता म्हणायचा, अरुण गायचा, मी गायचो. तर तिसरा गायक आम्हाला मिळाला आणि एवढा ढाण्या आवाजात तो गायचा मस्तपैकी, देव आहे किंवा नाही कोणी पाहिले देवाला, आणि शेंदराच्या दगडाचा उभा आधार गावाला. आणि इतका मस्त ते वाटायचं ना की कधीतरी बहिणाबाई म्हणा किंवा आमच्या शांताबाई म्हणा यांनी भूमिकेत रुजवलेलं रोप अहमदनगरच्या पारनेरमध्ये साहेबरूपाच्या रूपानं आम्हाला भेटलं. आणि अशा त्या गावरान कविता, म्हणजे हा जरी मुंबईत असला एक मोठा ऑफिसर म्हणून, तरी याचा एक पाय नेहमी गावात असायचा. आणि त्याची एक खंत असायची नेहमी. मला म्हणायचा, मला ही शहरी वातावरणावर कविता लिहिता येत नाही. म्हटलं लिहूच नकोस, शहरी लोकांनी शहरी वातावरणावर लिहून इतक्या खराब कविता लिहिल्या आहेत, तू कशाला याच्यात पडतोस, त्यामुळे तू गावरानच लिही. आणि मग तो जो काय सुटला, देव बैल गुर गाई, देव जन्मदाती आई, आणि तिच्या पुण्याईची सर खुद्द देवालाही नाही. अशा आवाज आम्हाला एकमेकांच्या कविता फार पाठ आहेत, हल्लीच्या कवींना पाठ नाही आहेत, पण आम्हाला खूप पाठ आहेत. म्हणजे अशोकची मी म्हणू शकतो, फुटाणे सर तर आमचे भीष्माचार्य आहेत, त्यांनी तर आम्हाला सगळ्यांनी शिकवलं आहे कसं काय म्हणायचं आणि कधी नाही म्हणायचं ते पण शिकवलेलं आहे. तर साहेबाची गंमत म्हणजे साहेबाच्या गावी इतका वेळा मी गेलो आहे की त्याच्या आईला मी पाहिलं आहे. त्याची आई इतकी सात्विक चेहरा, इतका निर्मळ, चुलीजवळ बसलेली असायची. मी लोटांगण घातलं तिच्या आणि म्हटलं तिला एक प्रश्न फक्त विचारला की साहेब हा ज्यावेळी 2 वर्षाचा होता त्यावेळी तुम्ही काय हाक मारायची त्याला? तर म्हणायचे साहेबा. आणि साहेबा असा डुलत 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 यायचा, कपडे नसलेला.
तर असं सगळं त्याच्या गावाचं सगळं मस्त वातावरण. आणि मग सगळ्यात मला आवडलं म्हणजे मी त्यांच्या घरी ज्यावेळी वाशीला जायचो ना, त्यावेळी या तीन मुली, अंजली त्यावेळी होती, त्याच्यात सगळ्यात मोठी अंजली आणि नंतर दोन छोट्या होत्या, त्या एकदम गुजऱ्या होत्या आणि ही धीट होती, अजूनही कळतंय बोलताना. <laughs> तर एवढी धीट अंजली. आणि आमची वैशाली जी आहे, वहिनी नाही म्हणत मी तिला, ताई म्हणतो, कारण ती मला भाऊ म्हणते म्हणून. आणि ती वैशाली असल्यामुळे हा 77चा झाला, अजून तो 97पर्यंत जाईल, याचं कारण वैशाली, एकमेव वैशाली, त्यामुळे एवढा आला. कारण सगळेजण ना, काल पण एका जोडप्याचा सत्कार असताना मी गेलो असतो आणि सगळे म्हणायचे की ह्या बाईना, म्हणजे प्रदीप ढवळ च्या बायकोची साठी होती आणि तिथे मी गेलेलो असताना हिला चांगला नवरा मिळाला, हिला चांगला नवरा मिळाला. मी भाषणात म्हणाल नाही, नवरा चांगला नसतो, बाई चांगली असते म्हणून नवरा चांगला होतो. कळलं की नाही? की बाय, कारण कवीला सांभाळणं हे फार, भाळणं एका क्षणाचं, सांभाळणं आयुष्यभर, कळलं की नाही? आणि हे वैशाली वहिनींनी केलं म्हणून ह्या दोघांची एक कविता मी म्हणतो. हां, म्हणजे आता मी गातो थोडासा, कवीला गळा नसतो, नरडं असतं, पण तो आगळा असतो. कारण गायकाला सूर पकडून गातो, पण कवी भाव घेऊन गात असतो आणि त्यामुळे ते अभावाने जाणवतं. <laughs> तर हा म्हणतोय वहिनीला की जे एकदा एक प्रश्न पडला होता की स्त्री ही पुरुषाच्या आयुष्यात बाई असते की आई असते? आणि बरेचसे विद्वान, अगदी घडलेला प्रसंग आहे, म्हणजे पाडगावकर होते, बापट होते, माधव गडकरी होते, मधुमंगेश कर्णिक होते आणि अशी मोठी माणसं आली की मी जाऊन बसायचो मध्ये. आणि त्यांच्यामध्ये एक जे मोठे न्यायाधीश होते, त्याच्या बायकोने हा प्रश्न केला सगळ्यांना.